नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरलं तर मगची माहिती. तर चला सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे ही कुसुम मधुभाऊला बोलत असते, मधुभाऊ तुम्ही रडू नका, कारण जेवढी चूक सायलीची आहे तेवढी चूक अर्जुनची पण आहे. तर आता हे मधुभाऊ म्हणतात, चूक तर कोणाची पण असू दे, अगं पण सगळेजण रागात आले त्याचं काय. आणि आता मंडळी पूर्णाजी या अर्जुन आणि सायलीकडे बघतच राहतात आणि मग ते उठतात आणि आता ते अर्जुन आणि सायलीच्या जवळ येतात. पण मंडळी जेव्हा आता पूर्णाजी या अर्जुनच्या समोर येतात तेव्हा अर्जुन पूर्णाजीकडे बघतच नाही, त्याची मान खालीच असते. आणि आता हे पूर्णाजी अर्जुनला म्हणतात, काय रे अर्जुन, मान खाली घालून उभा आहेस, जर तू वर बघितलंस तर तुला आईचे अश्रू दिसतील, बापाच्या डोळ्यातली शरम दिसेल तुला आणि आजीच्या चेहऱ्यावरचं तुला दुःख दिसेल. आणि आता मंडळी हे सगळं बोलल्यानंतर आता पूर्णाजी खूप जास्त रडायला लागतात. आणि मग आता पूर्णाजी म्हणतात, अर्जुन आज तू आणि ह्या तुझ्या खोट्या बायकोने मिळून हे सगळं केलेलं आहे अर्जुन. आणि मग आता हे बोलल्यानंतर पूर्णाजी, कल्पनाताई सगळेजण खूप जास्त रडायला लागतात मंडळी. आणि इकडे पहा, ही प्रिया खूप जास्त खुश असते. आणि मंडळी चैतन्य तर काहीच बोलत नाही, तो तर फक्त बघतच असतो, कारण की मंडळी त्याच्या म्हणजे आता त्याला वाटते की आता मी तरी काय करू. आणि मंडळी आता पूर्णाजी सायलीला म्हणतात, सायली तू मला एक वचन दिलेलं होतं. आणि आता मंडळी आपल्याला तो वाला सीन दाखवलेला आहे जेव्हा सायलीने पूर्णाजीला वचन दिलं की मी हे घर कधीच सोडून जाणार नाही. आणि आता सायली म्हणते, हो पूर्णाजी, मी हे माझ्या मनाने हे वचन दिलेलं. आणि आता मग पूर्णाजी म्हणतात, मी आज तुला त्या वचनापासून मुक्त करत आहे. आणि आता मंडळी हे सगळं ऐकल्यानंतर आता सायलीला अजून जास्त रडायला येतं. आणि आता अर्जुन तर खूप जास्त शॉक झालेला असतो की माझी आजी असं पण बोलू शकते. आणि आता मंडळी पूर्णाजी त्यांचं शेवटचं वाक्य बोलतात की आता सायली तू तुझ्या वचनापासून मुक्त आहेस. आणि आता मंडळी असं बोलून आता पूर्णाजी पण जाते त्यांच्या जागेवर. आणि आता सायली अर्जुनला समजवत असते, अहो अर्जुन सर जरा यांना सांगा ना, अहो यांना जरासं समजवा की आपलं लग्न खरं आहे. अहो तुम्ही यांना सांगा ना की मी हे जे मंगळसूत्र घातले हे खोटं नाही आहे, हे खरं आहे. मी देवाप्रमाणाच्या साक्षीने आणि अग्नीच्या साक्षीने मी तुम्हाला वचन दिलेलं होतं, अहो यांना जरासं समजवा ना तुम्हीच. आणि आता मंडळी हे सगळं बोलल्यानंतर सायलीला अचानकच चक्कर येते. आणि आता मंडळी मग आता प्रतिमा आत्या तर जवळ येतच असतात, तेवढ्यात आता हे रविराज तिचा हात पकडतात. आणि मग आता ही विमल म्हणते की अहो अश्विन दादा बघा ना काय झालंय, अहो तुम्ही त्यांना वर घेऊन जा, मी पाणी आणते. आणि मग आता मंडळी तेवढ्यात आता कल्पना ताई जोरात ओरडतात, थांब विमल.
विमल, पाणी वगैरे आणण्याची काहीच गरज नाही आहे आणि वरच्या खोलीत जायचं तर तिचा प्रश्नच येत नाही आहे. आणि मंडळी आता हे सगळं बोलल्यानंतर आता अश्विन पण बघायला लागतो कल्पनाताईकडे आणि आता अर्जुन तर एकदमच त्याच नजराने बघत असतो. आणि मग आता मंडळी त्या अर्जुनला कुठेतरी ग्लास दिसतो पाणीचा आणि मग तो पटकन तो ग्लास घेतो आणि तो सायलीला देतो आणि मग आता सायली पाणी पिते. आणि मग आता मंडळी अर्जुन हळूच सायलीच्या कानात म्हणतो, हे बघा मिसेस सायली, आपण आता जे काही बोलू ना ते सगळंच बेस्ट होणार आहे, तुम्ही टेन्शन नका घेऊ. हे सर्वजण आता रागत आहेत आणि आपण यांना खोटे एक्सक्युजेस देतोय असं यांना वाटेल आणि यांना शांत करायचं आणि एकदा जर हे शांत झाले ना तर मग आपण यांना सगळं सांगून टाकायचं. तर आता सायली हळूच म्हणते हो. तर आता हे कल्पना ताई म्हणतात, अहो पूर्णाजी, मी पण तुम्हाला वचन दिलेलं होतं. अहो जेव्हा तुम्ही या सायलीचा रागराग करत होतात ना, अहो तेव्हा मी हिला पाठीशी घालत होते आणि ती खरी आहे हेच मला तुम्हाला पटवून द्यायचं होतं. आणि तेव्हा मी तुम्हाला एक वचन दिलेलं होतं की जर या सायलीने या घराचा विश्वासघात केला किंवा या घरातल्या कोणाला पण म्हणजे कोणाला पण फसवलं तर मग मी स्वतःहून या सायलीचा हात पकडेल आणि हिला घराबाहेर काढेल. आणि मंडळी आता हे सगळं ऐकल्यानंतर आता ही प्रिया तर एवढी खुश होते बोलूच नका, ती एवढी हसत असते हसत असते. आणि इकडे हा चैतन्य बेचारा फक्त म्हणजे फक्त तो बघतोय काय काय सगळं. आणि आता मंडळी हे बोलल्यानंतर आता कल्पना ताई कोणाचंच ऐकत नाही आणि सायलीचा हात धरतात आणि मग आता तिला म्हणजे आता मग तिला म्हणजे आता तिला मग घराबाहेर काढतात आणि मंडळी तिला या घराबाहेर ढकलून देतात. आणि मग आता ती म्हणजे आता मग सायली पडते. आणि मंडळी कल्पनाताईला म्हणजे भूतकाळामधलं सगळं आठवत असतं. आणि आता मंडळी कल्पनाताईला कळत असतं की आपण किती मूर्ख आहोत, आपण या मुलीवर विश्वास केला आणि हिने आपला विश्वासघात केला. मंडळी सायली सारखं सारखं कल्पनाताईंना बोलत असते की सोडा ना, सोडा ना, आपण तरी पण कल्पनाताई सोडतच नसते. आणि मंडळी खरं तर जेव्हा कल्पनाताई सायलीला बाहेर काढत असतात तेव्हा म्हणजे कल्पनाताईंना कसं तरी वाटत असतं. आणि मंडळी आता शेवटी कल्पनाताईंने सायलीला घराबाहेर काढलेलं आहे. आणि आता मंडळी सायली आता खाली पडते आणि मग आता अर्जुन तिच्याकडे पळत पळत जातो. आणि मंडळी कुसुमताई खूप जास्त रडत असते, कुसुमताईला खूप जास्त दुःख होत असतं. आणि आता मंडळी अर्जुन आता म्हणजे सायलीच्या म्हणजे जवळ येतो. आणि आता मंडळी जेव्हा आता सायलीला कल्पनाताईंनी बाहेर काढलं तेव्हा रविराजांना आणि या प्रतिमाला जरासं वाईट वाटत असतं. पण मंडळी जेव्हा सायलीला घराबाहेर काढलं मग तेव्हा आता अर्जुन जेव्हा सायलीकडे जातो मग तेव्हा म्हणजे सर्व सदस्य आता अर्जुन आणि सायली जरासे वेगळेच नजराने बघत असतात. त्यांना वाटत असतं की सायलीला तर घराच्या बाहेर काढलेलं आहे, मग अर्जुन का जातो तिच्याजवळ. आणि आता मंडळी अर्जुन सायलीला उभा करतो आणि तिला असं मानाने खुलवत म्हणजे आता खुणवत असतो की तुम्ही रडू नका.
आणि आता मंडळी अर्जुन म्हणतो, नाही मम्मा, सायली हे घर सोडून कुठेच जाणार नाही आहे आणि हे सायलीचं सुद्धा घर आहे आणि सायली हे घर कुठेच सोडून जाणार नाही आहे. आणि मंडळी हे बोलल्यानंतर आता परत सगळे म्हणजे आता म्हणतात म्हणजे परत आता सगळेजण अर्जुन आणि सायलीकडे जरासे म्हणजे वेगळ्या नजराने बघतात. आणि आता मंडळी अर्जुन म्हणतो की सायली, जर सायली या घरात राहिली नाही तर मग मी सुद्धा या घरात राहणार नाही आहे. आणि मंडळी हे ऐकल्यानंतर कोणालाच आता विश्वास म्हणजे विश्वास बसत नसतो हा की हा अर्जुन काय बोलतोय ते. आणि मंडळी आता हे बोलल्यानंतर अर्जुन खूप वेळ सायलीकडे बघतो आणि आता मंडळी यांच्या म्हणजे आता अर्जुन या सगळ्यांकडे खूप जास्त रागाने बघतो. आणि आता मंडळी अर्जुन म्हणतो की मम्मा, चूक फक्त सायलीची नाही आहे, चूक माझीसुद्धा आहे. चला आता मिसेस सायली, तुम्हाला पण या घरात जागा नाही आहे तर मलासुद्धा नाही आहे, मी पण आता तुमच्या संगती येणार, चला आपण जाऊया. आणि आता मंडळी त्याने हात धरलेला असतो सायलीचा आणि आता मग तो कल्पनाताईकडे बघतो आणि कल्पनाताई त्याच्याकडे बघते. आणि मग आता मंडळी जेव्हा आता अर्जुनने त्या सायलीचा हात पकडलेला असतो तेव्हा आता सायलीच तो हात सोडते आणि हा अर्जुन म्हणतो की मिसेस सायली, तुम्हाला काय झालं, अहो चला ना. हा तर आता ही सायली म्हणते, नाही तुम्ही इथून कुठेही जाणार नाही आहेत. अहो मी तर माप ओलांडून आले या घरात. अहो पण तुमचा तर जन्म झालाय ना या घरात आणि तुम्हीच या घराचे श्वास आहात. अहो पण असं माझ्या संगती येऊन तुम्ही या अहो म्हणजे तुम्ही परत या सगळ्यांना दुःख देणार आहात का? आता मग अर्जुन म्हणतो म्हणजे? तर आता ही सायली म्हणते, अहो म्हणजे या घराला गरज आहे तुमची, त्यामुळे तुम्ही माझ्या संगती येऊ नका. आणि तसंही आपली गुन्ह्याची शिक्षा आपल्याला कधी ना कधी तर भोगावीच लागली असती ना. आणि आता मंडळी हे बोलल्यानंतर आता प्रतिमा आत्या तर सायलीकडे बघतच राहतात आणि सायली म्हणते, तुम्ही जर आता माझ्या संगती आलात ना अहो तर या सगळ्यांसाठी ही खूप मोठी शिक्षा असेल. नाही नाही, मी तर असं होऊनच देणार नाही आहे सर. आणि आता हा अर्जुन म्हणतो, मिसेस सायली, मी तुम्हाला कुठेच जाऊन देणार नाही आहे. मग ही सायली म्हणते की आणि मी तुम्हाला माझ्यासोबत हे घर सोडून येऊ देणार नाही. आणि सायली म्हणते, तुम्ही तिकडेच राहायचं आणि माझी आईबापाची आणि माझ्या पूर्ण आजीची तुम्ही काळजी घ्यायची. तर आता हा अर्जुन म्हणतो, अहो तुम्ही असं का बोलताय, तुम्ही बघताय ना हे लोकं तुमच्याशी कसं वागतायत ते. तर आता ही सायली म्हणते, नाही तुम्हाला शपथ आहे माझी आणि तुम्ही माझी शपथ नाही मोडायची हा का. आणि आता मंडळी ही सायली सर्वांकडे बघते आणि मग त्यांना शेवटचं वाक्य म्हणते की जर माझ्या भावना खऱ्या असतील आणि जर माझी नाती खरी असतील मग तुम्ही सगळेजण मला कधी ना कधी तर माफ कराल. आणि आता मंडळी असं बोलून आता ती जाते. पण मंडळी तिला अचानक म्हणजे जाता जाताच तिला आठवतं काहीतरी आणि मग आता पटकन मागे वळून बघते. मग तिला थोडं थोडं आठवत असतं की जेव्हा ती छोटी होती हा की ते लहान लहान पोरं तिच्यासमोर ओरडतायत. आणि मग आता तिला ते पण आठवत असतं की शेवटची म्हणजे शेवटला जेव्हा ती तन्वी पडली होती तेव्हाच तिला आठवत असतं.
आणि मंडळी तिला आठवत असतं की हा की तन्वी बोलते की नाही आई, मला इकडेच थांबायचं आहे, मला कुठेच जायचं नाही आहे. मंडळी ही सायली त्या घराकडे खूप जास्त वेळ बघत असते. आणि मग आता मंडळी कुसुमताई तिच्या खांद्यावर हात ठेवते आणि म्हणते की चल चल सायली आता. आणि मग आता मंडळी सायली निघून जाते आणि मग ती अर्जुनकडे बघतच राहते. जेव्हा ती जात असते तेव्हा ती अर्जुनकडे बघतच राहते. आणि मंडळी ती खूप जास्त वेळ बघत असते अर्जुनकडे, म्हणजे अर्जुनकडे ती रडत रडत खूप जास्त वेळ बघत असते आणि अर्जुन तिला बघून खूप जास्त रडत आहे. आणि मंडळी आता शेवटी सायली निघालेली आहे आणि अर्जुनला खूप जास्त वाईट वाटलेलं आहे, तो खूप जास्त रडत आहे मंडळी. आणि मंडळी आता तो रडत रडतच खाली बसतो. मंडळी जेव्हा अर्जुन खाली बसला तेव्हा आता ठरलं तर मगचं सॅड सॉन्ग आपल्याला ऐकवलेलं आहे. आणि मंडळी आता इकडेच बघा, सायली कुसुम आणि मधुभाऊ शेवटी आता आलेले आहे त्यांच्या घरी. आणि आता हा मधुभाऊ म्हणजे आता हे मधुभाऊ त्यांची मुंडी खाली करूनच बसलेले आहे आणि सायली एकटी कोपऱ्यात बसलेली आहे. आणि आता कुसुम म्हणते की तुम्ही दोघं हातपाय धुवा, हा मी खिचडी घालते, म्हणजे मग तुम्हाला गोळ्या खाता येतील. आणि मग आता हे मधुभाऊ म्हणतात की अगं कुसुम, मी कशासाठी गोळ्या घेऊ अगं, मला आता कशासाठी जगायचं आहे गं, अगं मी केलेले संस्काराचे कसे आता ढिंटोडे उडताय ते तू बघतेस ना, आणि ते मी बघायला जगू काय गं. आणि मग आता कुसुम म्हणते की ऐका मधुभाऊ, आपण म्हणजे आपण सगळं उद्या बोलूया आपण, तुम्ही आता उगाचच कशाला रागराग करताय. तर आता हे मधुभाऊ म्हणतात की रागराग नको करू म्हणजे तुझं काय म्हणणं आहे गं, अगं तिकडे जे जे काय घडलं ते गंभीर नाही आहे असं तुला म्हणायचं आहे का मला? मी कुठले पाप केले गं, अगं त्यापेक्षा मी जेलमध्येच असायला पाहिजे होतं. आणि आता मंडळी हा भाग इथे संपलेला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला आमचे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील. धन्यवाद.